या शरीराचे भोग तुम्हाला काय? ऐकणाऱ्याला वाचणाऱ्याला काही करू नका, तसेच ठेवा. मी शरीरच आहे हे अज्ञान आहे. लहानपणी फार महागडे नाना कपडे शिवले, पण मुलगा मोठा झाल्यावर ते कपडे त्याला काय कामाचे? तसेच तुम्ही कायातीत झाल्यावर या शरीराचे भोग तुम्हाला काय? तुझ्याकरिता तूच म्हणून केवळ ज्ञान आहेस. त्याला गुरु मानून त्याची भक्ती कर. सगळं करा, पण परसाकडच्या पाण्याची जशी पर्वा करत नाही तसे कशाचीही अपेक्षा करू नका. मी केवळ ज्ञान म्हणून स्वतःत मुरून बसा. तुम्ही भगवान रूप आहात हे लक्षात ठेवा. तुम्ही असल्याचे ज्ञान हे भगवान म्हणजे प्रकाशमान आहे. काम करणे, बालबच्चे वगैरे सर्व करमणूक आहे, टाइमपास आहे. स्वप्न पाहता तेव्हा तुमचे मनच जगरूप दिसते. जग आहे तर झूट, पण सत्यापेक्षाही सत्य आहेसे ते वाटते. कुठलीही गोष्ट त्या त्यावेळी खरीच असते. कोणाला दोस्त पाहिजे, कैवारी पाहिजे. आमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही असल्याच्या ज्ञानाची दोस्ती करा, ते सर्व काही तुम्हाला पुरवील. आता तुम्ही जे आहात ते रात्रीत दिवस आहे, दिवसा रात्र नाही. अज्ञानात ज्ञान आहे का ज्ञानात अज्ञान आहे? स्वप्नसृष्टी दिसते ती अज्ञानात दिसते की ज्ञानात? अज्ञानातच ना. अज्ञान काळातील हा दिवस आहे. मागे मागे जा जेथून आलात. जाणीव हे जातीने अज्ञान आहे. जे जे दिसते आणि भासते जाणीवेतच. म्हणून सर्व दृश्य जग हे अज्ञानात आहे. हे मूळ अज्ञान. जाणीव ज्याच्यावर भासते आहे त्याच्यावर लक्ष ठेवा. धर्म म्हणजे व्यवहारातील वागणूक. वागणुकीला वागणारा व वागणुकीला जाणणारा तो धर्म यथार्थ. तो धर्म कसा? आपल्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष स्वरूपाने राहणे. धन हाती आले तर सत्कारी सत्कर्मी लावावे व स्वरूपाचा भाग साधावा. स्वतःबद्दल वास्तविक वास्तव्य काय याचा कोणी विचार करत नाही. स्वरूपी अधिष्ठान ठेवून वागले पाहिजे. देह हे अधिष्ठान ठेवल्याने सर्व सोहळे भोगता व स्वरूपाला विसरता. धन मिळाले की ते कसे भोगावे याचेच विचार मनात येतात. मग स्वरूपाची आठवण काय राहणार? धनाने दोन्ही साधता येते, विषयभोग व परमार्थ. पण जवळजवळ सर्वच जण परमार्थाकडे मग पाहत नाहीत. धनाचा उपयोग यथार्थ केला तर परमार्थ साधता येतो. चिरंतन सुखाचा कोणी विचारच करत नाही. 4 दिवसाच्या सुखासाठी अमाप खर्च करतात. तुम्ही जर आत्म्याचाच विचार कराल तर समूळ म्हणजे मुळापासून ज्ञान होईल. काया असेपर्यंत परमार्थ करायला शुभमुहूर्त आहे.
काया पडल्यावर परमार्थ करता येणार नाही. स्वरूपाचा शोध करून स्वरूपात राहणे हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. देहबुद्धीने जे काही केले जाते ते केले तेही अपूर्ण असते. अजाणपणे हावहाव करता, आणखी आणखी मिळवता, पण त्याचा भोगता आपण कसा आहे याचा कोणी विचार करत नाही. भोगता म्हणून आपण कोणत्या रूपाने कसे भोगणार? हमेशा करता भोगण्याकरता आपले काय रूप आहे? तुझ्या ओळखीने ओळखीचे रूप आहे काय? तुझ्या सत्तेचे असे रूप तुझ्याकडे आहे काय? तिला एवढे तरी आपल्या सत्तेचे रूप आहे काय? कोणाच्या अनुभवाला याचा विचार म्हणजेच परमार्थ करणे, परम अर्थी राहणे. कोणत्या रूपाने आपण असू शकतो याचा विचार न करता सर्वजण हावहाव करून मिळवतायत. काया पडल्यावर हे आपण असल्याचे ज्ञान कोणत्या रूपाने आपल्याकडे असणार याचा विचार कोणीही करत नाही. या सर्व प्रकारालाच माया असे म्हणतात. वास्तविक कोणालाच आपल्या सत्तेचे असे रूप नाही. हे कळले तरच चिरंतन आयतेच असलेले त्याला परमात्म स्वरूप मिळते. रात्र म्हणजे अज्ञान आणि काळोख. गाढ झोपेत आपण आहे असे शिवशिवले ते शिवस्वरूप, ते अज्ञानात निर्माण होते. आताचा तुमचा जागेपणा म्हणजे शिवरात्रीचा सूर्य उगवला आहे. अज्ञानाला जाग आली आहे. दिसते भासते ते सर्व प्रवाही आहे, पण हे ज्याला जाणवते ते स्थिर आहे, निर्मळ आहे. तिथे काळोख नाही, उजेड नाही, दिशा नाही, केवळ आयतेच असलेले ते आहे. ज्याच्याने तू आहेस हे कळते त्या ज्ञानाला शरण जा व प्रसन्न करून घे. मग चारही पुरुषार्थ पूर्ण होतील. त्याचे आपण असलेल्या ज्ञानाचे भजन सोडू नको. त्याच्यावर विश्वास ठेवणे, श्रद्धा ठेवणे याचेच नाव ध्यान. इकडे तिकडे कोणाच्या शोधात राहण्याचा चंचलपणा करू नका. हे ज्ञान माणसासारखे नाही, ते निराकार प्रकाशरूप प्रेमरूप असे आहे. आता देह ऐकतोय, कान ऐकतायत, शुद्ध ज्ञानच ऐकते आहे. हे ध्यानात घेऊन त्या ध्यानाने जो राहतो त्याला देवाचा देव प्रसन्न होतो. प्रसन्न झाल्यावर तो आपल्यामध्ये व भक्तांमध्ये काहीच फरक ठेवत नाही, सर्वच देऊन टाकतो. मला काही नको, मी पूर्ण आहे या भावनेने राहा. लोक काही पाहिजे असली भक्ती करतात, पण पाहिजे असे ज्याच्याने वाटते त्याला प्रसन्न करा. मग काही पाहिजे म्हणण्याची पाळी येणार नाही. ज्याच्यामुळे आपणाला आपले प्रेम आहे, आपली गरज आहे, ते देवतत्व ज्याने अनन्य भक्तीने आपलेसे केले त्याला परिपूर्णत्व येते. ज्ञान अज्ञान एक झाल्यावर दोन्ही गुप्त होतात व राहते ते त्यांचे साक्षी.
त्याचेच नाव विज्ञान. जीवन पाणी, तिथे जीवकला असलीच पाहिजे. तुम्ही असल्याची ज्ञानकला जगजीवन आहे. अवघे जग तिच्यामुळे चेतवले आहे. जाणवते आहे तोपर्यंत नाना कला भोगाव्या लागतात. जाणवत नाही तिथे सर्व काही ठीक. हा जिव्हाळा जो आहे तो सगळा जीवनाचा जिव्हाळा. स्वरूप ज्ञानाला काहीतरी पाहिजे असे जाणवतच नाही, म्हणून ते सम. त्याला हालचाल करायला जागाच नाही, इतके ते घन आहे. स्वरूप जाणावे लागत नाही, उलट त्याच्याने सर्व काही जाणवते. ज्याच्याने सगळ्यांचे दर्शन घडते त्याचे दर्शन घेणारा विरुळाच कोणी.